विठ्ठलवाडी ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं हरिनाम सप्ताहाचं आयोजन, ज्ञानेश्वरी पारायणाला झाली पन्नास वर्ष पूर्ण. श्री प्रभू रामाचा जन्मोत्सव ग्रामस्थांच्या वतीनं धुमधडाक्यात साजरा. सप्ताहाला तालुक्यातील अनेक मान्यवरांची उपस्थिती. महाड तालुक्यातील विठ्ठलवाडी ग्रामस्थांच्या वतीनं हरिनाम सप्ताहाचं गेल्या एकशे सहा वर्षापासून आयोजन करण्यात येत आहे. गावातील हरिभक्त कैलासवासी हरिभक्त परायण सद्गुरू बाळाराम महाराज धाडवे यांनी या सप्ताहाला सुरुवात केली. तेव्हापासून आजपर्यंत या गावांमध्ये अतिशय भक्तिभावानं या हरिनाम सप्ताहाचं आयोजन ग्रामस्थांच्या वतीने केलं जात आहे. यामध्ये गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ तरुण तरुणी आबालवृद्ध बालगोपाल सर्वच नागरिक मोठ्या भक्तिभावानं सहभागी होतात.
सप्त्याला एकशे सहा वर्ष अहोरात्री दरवर्षी हा साजरा केला जातो. त्यामध्ये रामनवमी हा मोठा सण ते पकडूनच हा सप्ताह तयार केलेला आहे. आणि हे करीत असताना आमचे पूर्वज हा बैकर महाराज, हा बाळाराम महाराज, तुकाराम पातेरे, नवले कंपनी या सर्व मंडळींनी अहोरात्र मेहनत करून हा परमार्थ एवढा वाढवला आहे. ती लोक येऊन सात दिवसाचा सप्ताह पाहिला, चार दिवसाचा जायचा, नंतर सात दिवसाचा सप्ताह आला आहे. आज या सप्त्याला एकशे सहा हा सहावा वर्षी चालू आहे. आणि संस्थे म्हणजे वारकरी पंथाचे जे आमचे आदरणीय वास्कर महाराज यांची आज तिसरी पिढी ते आणि त्यांचे पाऊल इथे लागतात, त्यांचे सहज कार्यक्रम होते जातात. आणि हा आनंदाचा कार्यक्रम सात दिवसाचा आमचा कार्यक्रम आनंदाचा असतो. सातव्या दिवशी आमची पालखी फिरते ह्या भागातून. या भागामधील लोकांनी सुद्धा सहकार्य पाठ देतात आणि त्याप्रमाणे आनंदात कार्यक्रम आमचा चालतो आहे.
विठ्ठलवाडी ग्रामस्थांनी पन्नास वर्षापूर्वी या सप्ताहामध्ये ज्ञानेश्वरी पारायणाचे आयोजन केलं आणि सतत पन्नास वर्ष इथं ज्ञानेश्वरी पारायण गायलं जात आहे. आज त्याचा सुवर्ण महोत्सवाचा कार्यक्रम साजरा होतोय. गावातील तसेच मुंबई पुणे स्थित वारकरी संप्रदायातील नागरिक आपल्या सप्ताहाला आवर्जून हजर राहतात लावतात. या सप्ताहाला वास्कर महाराजांची परंपरा आहे. भास्कर महाराजांचं कीर्तन हे गेली अनेक वर्ष या ठिकाणी होत असतं. आज पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानं ग्रामस्थांच्या वतीनं ज्ञानेश्वरी पारायणाचा सुवर्ण महोत्सव देखील साजरा करण्यात आला.
हा वारकरी संप्रदायाच्या पद्धतीनं हा सप्ताह साजरा केला जातो. आमच्या वारकरी संप्रदायातील बरेच मोठमोठे कीर्तनकार इथे येऊन गेलेले आहेत आणि प्रमुख म्हणजे या गावात जी परंपरा चाललेली आहे, वास्कर घराण्याची परंपरा, त्या परंपरेच्या अनुषंगाने सर्व कार्यक्रम होत असतात. आणि आमच्या वास्कर घराण्यातले खुद्द तात्यासाहेब वास्कर महाराज इथे येऊन गेलेले आहेत. त्यांचे पुत्र विठ्ठलदादा वास्कर हे सुद्धा इथे येऊन गेले आहेत आणि यावर्षी त्यांचेच पुत्र ऋषिकेश वास्कर महाराज हे इथे आलेले आहेत. आणि आमचा प्रयत्न आहे की दरवर्षी या कार्यक्रमात एक तरी कीर्तन वास्कर महाराजांचं व्हावं, कारण वास्कर घराण्याची परंपरा आम्ही इथे मानतो. आणि त्याचप्रमाणे याचा अर्थ असा नाही की आम्ही इतर घराणे मानत नाही, आम्ही सर्व वारकरी संप्रदायाचा आदर करतो. इतर घराण्याचे शिरवळकर महाराज असेल त्यांचे रुपेश राजे शिर्के इथे येत असतात आणि अलिबागकर महाराजांचे मारुती कोलटकर हे सुद्धा आता तिसऱ्या पिढीचे प्रतिनिधी इथे म्हणून येत असतात. त्यांचे चुलते धोंडू महाराज कोलटकर हे सुरुवातीपासून इथे येत होते, त्यांची परंपरा आता त्यांच्या पुतण्यांनी सांभाळलेली आहे. आणि असे या वारकरी संप्रदायातील बरेच मोठमोठे कीर्तनकार इथे येऊन कीर्तन परंपरा, कीर्तन सेवा सादर करीत सम संपन्न करीत असतात. आणि या गावातील आमचे सगळे तरुण मित्रमंडळ हे सुद्धा सात दिवस इथे वारकरी संप्रदायाच्या पद्धतीनं सगळे आपला पोशाख वगैरे सर्व करून इथे वारकरी संप्रदाय जी आमची ग्रामस्थांची परंपरा आहे त्या परंपराचे परंपरेचे ते पूर्णतेने पालन करतात आणि ही परंपरा सर्व स्वाभिमानाने पुढे ते घेऊन जाणार आहेत, याबद्दल मला निश्चित अभिमान आहे.
की भगवंत भक्तांना सुखात ठेवण्यासाठी अतिशय प्रयत्न करतो.
तो सुखात राहावा ही भगवंताची इच्छा असते. भक्ताला दुःख प्राप्त होते त्याची करणी त्यालाच माहिती नाही का? आम्हाला दुःख का प्राप्त होतं? आमचे कर्म तसे. आता कर्म प्रत्येकाने तपासून बघा अजूनपर्यंत आपण कसं आहोत ते. असं असं झाडाची बाजू आली नाही, चढवत नाही, उतरवत नाही, काय होत, हे सगळं असंच आहे. कलियुगामध्ये बाबा हे असंच चालायचं आहे. म्हणून जोपर्यंत आहे तोपर्यंत भगवंताचं नामचिंतन करा ना. हां, भगवंताचं नामचिंतन करा आणि नामचिंतन केल्यानंतर तो हा उतरेल पार. हा, प्रत्येक बोलण्याला आपल्याला प्रमाण पाहिजे. तो काय करील? भक्तांचं रक्षण करील आणि तो या भवसागरातून तुम्हाला उतरून नेईल. तो हा उतरेल पार भवदुस्तर नदीचा. याकरता भगवंताचं नामचिंतन करणं अतिशय गरजेचं आहे आणि नामचिंतन करावं म्हणून ही शास्त्र आहे. शास्त्राचे भांडण, तप तीर्थासन, पूर्वीचे भ्रमण यात लागी कशा करता भगवंताचं नाम. हा, ते.
चैत्रशुद्ध पंचमीला या सप्ताहाचं आयोजन होतं. पूर्वी हा सप्ताह चार दिवसांचा होता, मात्र आता हा सप्ताह सात दिवस साजरा केला जातो. चैत्र महिन्यामध्ये पंचमीला स्थापन होत असलेल्या सप्ताहामध्येच प्रभू श्रीरामांचा जन्मोत्सव देखील येत असल्यानं ग्रामस्थांच्या वतीनं प्रभू श्रीराम जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा केला जातो. गावातील महिला वर्ग प्रभू श्रीरामाच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं पारंपरिक पाळणा गीत गाऊन श्रीरामांना झोका देतात. यावेळी देखील गावातील सर्वच लहान थोर नागरिक उपस्थित राहून प्रभू श्रीरामांचा जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा करतात. एकशे सहा वर्षांची परंपरा लाभलेल्या या हरिनाम सप्ताहाला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभत असते. यामध्ये महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री भरतशेठ गोगावले उपस्थित राहणार आहेत, असं ग्रामस्थांच्या वतीनं सांगण्यात आलंय.
ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु महाराज वासुदेव वासुदेव वासुदेव. सियावर रामचंद्र के रामचंद्र के.
कृष्णाई महाराज, पहिलं सर्वप्रथम आपलं इथं आल्याबद्दल पहिलं प्रथम तुमचं अभिनंदन करतोय आणि स्वागत करतोय. आमची ही परंपरा गेली एकशे सहा वर्षापासून चालू आहे आणि आमचे पूर्वज, आमचे वडीलधारी वरिष्ठ, आमचे गुरुवर्य बाळाराम महाराज धाडवे यांच्या स- संस्काराने किंवा त्यांच्या विचाराने हा सप्ताह सप्ताहाची स्थापना करून आज गेली एकशे सहा वर्षे हा सप्ताह गु- गुण्यागोविंदाने आनंदाने पार पाडत आहोत. त्याच्यामध्ये आमचे गुरुवर्य बाबा जनार्दन धाडवे महाराज बाबा यांचं अ, सातत्याने आमच्या पाठीमागे मार्गदर्शन मार्गदर्शन असतं. प्लस आमचे दुसरे अ, दत्ता महाराज दादा पा पालकर यांचे चांगलं मोलाचं योगदान आमच्या पाठीशी असतं आणि त्याच्यामुळे हा योग्य असा चांगल्या पद प्रतीने अ, सुसंस्कृत पद्धतीने आम्ही हा सप्ताह साजरा करत असतो.
येणार आहे.
हां, ह्या सप्त्याला प्रत्येक वर्षी अ, आता नामदार झालेले भरतशेठ गोगावले यांची उपस्थिती आवर्जून असते. ह्याही वर्षी आता मा- अ, शेवटच्या आठ तारखेला चार वाजता त्यांची इथं अ, उपस्थिती लागणार आहे. आमचे अ, वरिष्ठ म्हणजे राजकीय नेते अ, माणिकराव जगताप यांची उपस्थिती पहिल्यापासून पहिल्यापासून असत होती, परंतु ते नसल्यानंतर अ, त्यांच्या अ, अ, पाठीमागे त्यांचे भाऊ अ, नाना जगताप यांची उपस्थिती आवर्जून असते.
चैत्रशुद्ध पंचमीला स्थापन होणारा हा सप्ताह चैत्रशुद्ध द्वादशीला समाप्त होतो. या सात दिवसांमध्ये विठ्ठलवाडी गावात भक्तिमय वातावरण पाहायला मिळतं. यामध्ये भजन, कीर्तन, हरिजागर, पारायण, त्याचप्रमाणे ग्रामस्थांच्या वतीनं गावातील महिला वर्गासाठी हळदी कुंकवाचं आयोजन केलं होतं.
अखंड हरिनाम सप्त्याला एकशे सहा वर्ष झाली आणि ज्ञानेश्वर पारायणीला पन्नास वर्ष झाली. तर महिला मंडळ आम्ही इथे सगळ्या गो- गोविंदाने आनंदाने आम्ही हा सप्ताह साजरा करतो आणि अगदी खेळीमेळीने आमचा सप्ताह सगळ्या महिला आम्ही एकजुटीने राहून हा महिला महिला सप्ताह आम्ही महिला मंडळ एकाजुटीने मुंबईवाले किंवा गावच्या अशा आम्ही भेदभाव करत नाही. आम्ही आमच्या महिलांच्याकडे जेवढा आमचा सप्त्याचा जे काही चार दिवसाचा होता, आता सात दिवसाचा झाला आहे.
गावच्या महिला. चला लवकर या, जेवणाची वेळ झालेली आहे.
तर हा सात दिवसाचा सप्ताह आम्हाला असा सात दिवस म्हणून वाटतच नाही, पण हे जे सात दिवस आमचे एवढे अनु आनंदाच्या अनुभवाचे जातात, तर आम्ही एवढ्या महिला सगळ्या आनंदित आहोत.